balbharatiतल्या कविता हा प्रत्येकासाठी एक हळवा कोपरा असतो. balbharatiतल्या कविता म्हटलं की प्रत्येकाच्या मनामध्ये एक चाल आणि तिच्यावरचे शब्द घुटमळू लागतात. पण balbharati सध्या एका कवितेमुळंच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. ही कविता आहे अभिनेत्री पूर्वी भावे यांची, ज्या कवितेचा समावेश balbharatiच्या पहिलीच्या पुस्तकात करण्यात आला आहे. पाहूया. ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर. भाषाप्रेमी शाकाल दादा पहिलीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकावर असेच चिडले.
मैं क्या बोल रहा है, तू क्या बोल रहा है, उसके भाषा के बारे में बोल रहा है, मैं उच्चार के बारे में बोल रहा है, मैं भाषा स्वच्छ पाहिजे.
प्रश्न भाषेचाच आहे. आता प्रकरण काय आहे हे सांगण्यापूर्वी ही कविता ऐका, जी पहिलीच्या मराठीच्या पुस्तकात मुलांना अभ्यासाला दिली गेली आहे. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल, अस्वल म्हणालं ही तर हत्तीची अक्कल, तबल्यावर होती कोल्होबाची साथ, वाघोबा म्हणाले नाही ना बात, पेटी मी किती वाजवतो सुंदर, हसत हसत म्हणालं साळिंदर, गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस, संतूर वाजवू म्हणाले चिक्की मिकी माऊस, मुंगीने लावला वरचा सा, आवाज आवाज ओरडला ससा, ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर. हीच ती कविता आणि हेच ते शब्द, वन्स मोर आणि झाला शोर. मराठीच्या कवितेत झालेला हा इंग्रजी आणि हिंदीचा शिरकाव अनेकांना हा खटकलाय आणि यावरून पाठ्यपुस्तक मंडळ टीकेचं धनी बनलंय.
मराठी भाषेचं वैभव आपल्याला ओळख करून देण्याचं काम पाठ्यपुस्तक मंडळाचं आहे, शिक्षण मंडळाचं आहे. आणि असं असताना पहिलीच्या बालमनावर, विद्यार्थ्यांवरती हा जो घोर अन्याय करण्यात आलेला आहे तो त्वरित ही कविता रद्द करण्यात यावी. पाठ्यपुस्तक मंडळाने याची जबाबदारी स्वीकारली व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या प्रकरणाची जातीय चौकशी करून या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावा अशी मागणी शिक्षक वर्गात होते.
ज्यांचं वास्तवापासूनचं भान सुटलेलं आहे असे लोक balbharatiमध्ये दिसत आहेत. मी 5 वर्ष balbharatiमध्ये होतो. सरकार बदललेलं आहे, विचारधारा बदललेली आहे, दृष्टी बदललेली आहे आणि त्यामुळं अतिशय सुमार दर्जाच्या कविता किंवा इतिहासाचंही काही जे काही विद्रुपीकरण आहे ते होणं साहजिक आहे. आणि म्हणून ज्याच्यामधनं आपल्या मुलांचं भविष्य घडणार आहे त्या मुलांना पहिल्या पहिल्या वर्गामध्ये अशा टुकार कविता शिकवल्या जात आहेत, याचं मला खूप म्हणजे मला खेद आहे.
या कवितेवरून सोशल मीडियावरही राळ उठली आहे. काही जणांचं असं म्हणणं आहे की यापेक्षा तर पहिलीची पोरं बरी कविता लिहितील. काही जण म्हणतात नशीब मंत्री आठवलेंच्या चारोळ्यांची दखल balbharatiनं घेतली नाही. काही जणांचं म्हणणं आहे या तर साहित्य विश्वातल्या पूजा खेडकर आहेत. शिक्षण क्षेत्रातल्या मान्यवरांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया दिल्या आहेत.
प्रस्तुत कवयित्री असं म्हणते की मी लहानपणी ती कविता लिहिली असेल, त्यामुळे तिला दोष देण्याचं कारण नाही. प्रश्न निवड करणाऱ्या मोठ्या व्यक्तींविषयीचं आहे आणि याचं उत्तर मिळायला हवं. आणि म्हणून मला असं वाटतं की या छोट्या घटनेच्या निमित्तानं पुन्हा एकदा पाठ्यपुस्तकातल्या कविता भले जुन्या कवींच्या पुन्हा एकदा आणल्या तरी चालतील, परंतु त्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या असल्या पाहिजेत. त्यासाठी निवड समितीचाच आपल्याला पुनर्विचार करावा लागेल.
आता या कवयित्री पूर्वी भावे खरं तर अभिनेत्री सुद्धा आहेत. सूत्रसंचालक म्हणूनही त्यांनी काम केलंय, त्यामुळे त्यांचा चेहरा तसा परिचयाचा आहे. पूर्वी भावे यांनीही या प्रकरणात त्यांचं स्पष्टीकरण दिलंय. मी तिसरीत असताना ही कविता लिहिली होती असं पूर्वी भावेंचं म्हणणं आहे. आता या सगळ्या प्रकरणावर Pudhari Newsचे काही सवाल आहेत. ही कविता balbharatiच्या पाठ्यपुस्तकात घेणारे दोषी कोण? पूर्वी भावेंच्या तिसरीत लिहिलेल्या कवितेची निवड कोणी केली? आता या टीकेनंतर balbharati काय निर्णय घेणार? पहिलीच्या पाठ्यपुस्तकानंच जर मुलांना आपल्या भाषेत ही अशी घुसखोरी करण्याची शिकवण दिली तर उद्या मुलांच्या बिघडलेल्या भाषेला दोष कोणाला द्यायचा? गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.